हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांची जयंती असो किंवा स्मृतिदिन असो, राज्याच्या विविध भागांमध्ये अनेक कार्यक्रम राबवली जातात. शिवसेनेच्या शाखे माध्यमातून असेल, विविध कार्यक्रम ही राबवली जात असून जनतेला मदत पोहोचवली जाते. त्यानुसार काल Balasaheb Thackeray यांची जयंती झाली. या जयंतीनिमित्त राज्याच्या विविध भागांमध्ये अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आली होती. त्यानुसार Balasaheb Thackeray यांच्या जयंतीनिमित्त Dindoshi विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि विभाग प्रमुख Sunil Prabhu यांनी एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. Dindoshi विधानसभा क्षेत्रातील ज्या अंध, अपंग, परित्या, निराधार, मुकबधीर, विधवा महिला नागरिकांना या महिन्यापासून संजय गांधी योजनेचा लाभ प्राप्त झाला, अशा नागरिकांना महाराष्ट्र शासनाचे आदेशपत्र, पेन्शन ओळखपत्र आणि प्रमाणपत्र, गुलाबफूल आणि ब्लँकेट देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. विशेष म्हणजे याच प्रकारे अनेक कार्यक्रम ही अनेक ठिकाणी राबवण्यात आली. त्यानुसार ज्या कार्यक्रमाला Sunil Prabhu यांनी पुढाकार दिला, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेकांनी Sunil Prabhu यांचे आभार मानले. त्याशिवाय त्यांनी त्यांचं मनोगत सुद्धा जे आहे ते व्यक्त केलं.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय Balasaheb Thackeray यांची काल जयंती होती आणि हा जयंतीचा उत्सव हा पूर्ण महिनाभर चालतो आणि त्यानुसार संजय गांधी योजना जी आहे शासनाची, त्यानुसार या मतदारसंघामध्ये मागील 10 वर्ष मी आमदार असताना अनेक परित्यक्ता महिला आणि अपंग निराधार ज्या काही व्यक्ती आहेत त्यांना शासनाची मदत मिळवून दिली. त्यापैकी आज आपण या निराधार जी लोक आहेत, अंध आणि अपंग, त्यांना आपण आज ती पेन्शन आजपासून सुरू झाली आणि त्याचबरोबर त्यांना ब्लँकेट वाटप देखील केलं. त्यामुळे एक सामाजिक उपक्रम म्हणून वाढदिवसाच्या निमित्ताने आज कार्यक्रमाचं आयोजन केलं.
1800 लोक पूर्ण झाले आजच्या दिवसामध्ये, कसं वाटतंय?
नाही, मी सतत सातत्याने माझं काम सुरू असतं. विशेष म्हणजे कार्यालयामध्ये आपण ती नोंद घेत असतो. आमच्या विभागातले सगळे शाखा प्रमुख, पदाधिकारी हे देखील त्याला मदत करतात. अलीकडच्या काळात आले महाविकास आघाडीचे लोक देखील या सगळ्याशी जोडलेले आहेत. त्यामुळे जेवढी मदत लोकांना पोहोचवता येईल आमदार म्हणून तेवढी देण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न असतो. 1800 वरती मी समाधान नाही. आणखी ज्या ज्या लोकांना अपेक्षा आहे त्या त्या लोकांनी या संजय गांधी निराधार योजनेमध्ये सहभागी करून त्यांना मदत देणं हे माझं कर्तव्य राहणार.
Dindoshi च्या सर्व तमाम ज्या गरजू लोकांसाठी, ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, जे राहिले असतील त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
त्यांनी या कुराच्या कार्यालयात येऊन तो अर्ज दाखल करून घ्यावा, त्यासाठी लागणारी माहिती त्यासाठी आपण इथे त्यांना मार्गदर्शन केलं करतो आणि मग मार्गदर्शन केल्यानंतर तहसीलदार कार्यालयामध्ये ते फॉर्म आपण नेतो, त्यांची सही घेऊन ऑनलाईन करण्याचा प्रयत्न करतो. बाकी सगळ्या गोष्टी त्यांना पूर्णपणे मदत केली जाते.
प्रभूसाहेब, एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न, या योजनेसाठी अनेक लोक पैसे घेतात, पण आपल्या माध्यमाने माहिती पडले की इथे फ्री केलं जातं.
मी स्थानिक आमदार म्हणून जनतेला जे काय मोफत देता येईल आणि शासनाची योजना म्हणून देता येईल ते देण्याचा मागील 10 वर्षापासून प्रयत्न केला. या योजनेमध्ये जर कोणी मध्यस्थी राहून पैसे खात असेल त्याला देखील आपण या ठिकाणी थारा देत नाही. डायरेक्ट लोकांशी संपर्क आहे आणि लोक इकडे येतात, आमचे पदाधिकारी त्यांना आणतात आणि त्यांना मोफत ही सगळी मदत करण्याचा आमचा प्रयत्न असतो.